हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माजी महापौर मनोहर पंत सपाटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. साहेब, आप जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. शुभेच्छुक chairman doctor Valmik Kirtikar, secretary doctor Rani Mote, खजिनदार प्राध्यापक शंभूदेव गावडे, तज्ज्ञ संचालक प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार आणि समस्त मराठा समाजसेवा मंडळ शिक्षण संकुल सेवकांची सहकारी पतसंस्था सोलापूर. समाजकार्यात आजच्या पिढीसमोर नवा आदर्श निर्माण करत धर्मकार्यात केलेल्या विशेष सहकार्याबद्दल तसंच विधिज्ञ क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रतिष्ठित मान्यवरांचा सन्मान व्हावा, कार्यास प्रेरणा मिळावी या उद्देशानं ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेच्या वतीनं धर्मरक्षक पुरस्काराचं आयोजन सालाबादाप्रमाणे यावर्षी करण्यात आलं होतं. यंदा हा पुरस्कार ॲडव्होकेट अजिंक्य जाधव यांना देण्यात आला. ॲडव्होकेट अजिंक्य जाधव यांचं धर्मासाठी उल्लेखनीय कार्य अविरत सुरूच आहे. त्याचीच दखल घेत ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेनं धर्मरक्षक हा पुरस्कार ॲडव्होकेट अजिंक्य जाधव यांना जाहीर केला. ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेचे श्रद्धास्थान कालीचरण महाराज, आमदार देवेंद्र कोठे यांच्या शुभ हस्ते ॲडव्होकेट अजिंक्य जाधव यांना हा पुरस्कार देण्यात आला.
आपल्या व्यवसाय पेशाचा उपयोग या ठिकाणी करत ज्यांनी हा हिंदुत्वाचा जागर कायम ठेवला ते सन्माननीय ॲडव्होकेट अजिंक्य राजाराम जाधव यांना हिंदुरक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आज आपण सन्मानित करतो आहोत.
राष्ट्रीय अध्यक्ष संजय नरोडे यांच्या नेतृत्वात या पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर विविध मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या भाषणात ॲडव्होकेट अजिंक्य जाधव धर्मरक्षणासाठी कार्य त्यांचं खूप महत्त्वपूर्ण आहे. ॲडव्होकेट अजिंक्य जाधव हे गेल्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे धर्मासाठी काम करतात.
धन्यवाद.
धर्मरक्षक हा पुरस्कार देऊन ॲडव्होकेट अजिंक्य जाधव या पुढील त्यांच्या वाटचालीस ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेनं त्यांना प्रोत्साहन दिले.
यानंतर पुढचे मानकरी आपल्या व्यवसाय पेशाचा उपयोग या ठिकाणी करत ज्यांनी हा हिंदुत्वाचा जागर कायम ठेवला ते सन्माननीय ॲडव्होकेट अजिंक्य राजाराम जाधव यांना हिंदुरक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आज आपण सन्मानित करतो आहोत.
ते आपल्या गेल्या अनेक वर्षापासून चांगले मित्र आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा असं मनोगत आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं. तर कालीचरण महाराज यांनी त्यांच्या भाषणात धर्मासाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुरस्कर्त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा असं मनोगत व्यक्त केलं.
Like, subscribe, click on the bell.